हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जावो हे स्वामीचरणी प्रार्थना करते. आता आलो होतो आम्ही आळंदीला. आळंदीला ब तिथंच पार्किंगमध्ये ऊसाचं रसवंती होती. प्रज्वल म्हणला मला ऊसाचा रस प्यायचा, तो स्कूलमधून आला होता, त्याला भूक लागली होती. आम्ही तसंच घेऊन आलो त्याला इकडं. मग सगळ्या जणांना ऊसाचा रस घातला बिना बर्फाचा. प्रज्वलचा राहिला तर पाठीमागं, नंतर आला त्याचा रस. मग आम्ही रस वगैरे घेतला. नंतर मग गेलो तर इंद्रायणीला पाय वगैरे धुवायचे असते, मग तिथे गेलो. दर्शनाच्या आधी पाय वगैरे धुतले आम्ही आणि नंतर दाखवते पुढे.
लाईव्ह आहे.
नाही लाईव्ह नाही.
हॅलो.
आलो तर आम्ही आता आळंदीला. हे बघा आळंदीची नदी, किती पाणी आलं नदीत, फुल नदी भरली अशी दाखवते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. बघा आम्ही दिवे वगैरे सोडले पाण्यामध्ये. तिकडं वटी भरली होती आणि इथं म्हणलं दिवे तिथं दहा दहा रुपयाला देत होते काका. मग सगळे तिघींनी तीन दिवे घेतले आणि ह्याची पूजा केली इंद्रायणीची. हे बघा तिघींनी तीन दिवे घेऊन आलोच खाली पूजा करायला. आणि दिवे सोडायचे असतात श्रावण महिन्यामध्ये नदीमध्ये. हे बघा तिघींनी पण सोडले आणि पैसे पण टाकतात. आम्ही तर दरवेळेस गेले की दहाचे पाचशे असे डॉलर टाकायचे असतात न पाण्यामध्ये. आम्ही मारवाडी शेजारी राहत होते ना, ते काका टाकायचे. मग तेव्हापासून आम्हाला पण माहिती झालं की पाण्यामध्ये पैसे टाकायचे असतात. मग आम्ही कुठं पण पा नदी वगैरे आडवी गेली की त्याच्यावरती जर गेलो तर आम्ही दहा दहा रुपये किंवा पाच पाच रुपये असे जेवढे आपल्याकडे सुट्टे असतील ते टाकायचे. एक दोन रुपये टाकले तरी चालते. हे बघा किती छान असे मस्त तरंगून दिवे जात होते असे हवेने नाही का, पाण्यात कुठंच विजले पण नाही, लांबपर्यंत हाय असेच गेले दिवे. प्रज्वल पण आलता, त्याला पण धरून बसले मी. ते त्याची खूप भीती वाटते, असं शांत बसत नाही, नुसते धावपळ असते त्याची. हे बघ इथं पण फोटो वगैरे काढले थोडेसे. बघा दिवे हाय असेच आहेत आणि समोर कोण काका पैसे जे फे पैसे फेकतात का ते पैशासाठी ते लोक जातात आणि पैसे घेऊ घेऊ येतात. खाली कोणतरी पाण्यामध्ये आहे, ते दिवे त्यांच्यापर्यंत गेले तरी पण ते पैसे शोधण्यासाठी खाली गेलेत. प्रज्वल मला दी मला पण पैसे टाकायचे, तो मला पैसे मागत होता. मी खूप लांब टाकतो, त्या काकाच्या हातालाच नाही आले पाहिजे असं म्हणून पैसे माझ्याकडून घेतले त्यांनी. आणि काही लोक आंघोळ्या पण करतात. तीर्थाला आंघोळ केलेली खूप छा चांगली असते, पण आम्ही इथं जवळच असल्यामुळे आम्ही नाहीत कधी आंघोळ्या करत. पण म्हणतात तीर्थाला गेल्या आंघोळ केली पाहिजे. आमची आई ते आल्यावर करत असतात आंघोळ्या. आणि मग हे बघा प्रज्वलने किती लांब पैसे फेकले. ते मला त्या काकाच्या हातालाच नाही आले पाहिजे म्हणून खूपच लांब फेकले त्याने. मग झाले आम्ही दे दिवे वगैरे सोडले तिथं पाण्यामध्ये आणि नंतर दर्शनासाठी आलोत. खूप गर्दी, इतकी गर्दी होती ना, वरतून दुसऱ्या का तिसऱ्या मजल्याहून गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही आम्ही दर्शन नाही घेतले. मग दर्शनच घेतले आणि पुढं आम्हाला खरेदी करण्यासाठी त्यांना साडी वगैरे घेण्यासाठी पण जायचं होतं, त्याच्यामुळे मग दर्शन घेतले. तिथंच प्रदक्षिणा घात घातली पिंपळाच्या झाडाला. तिथं प्रदक्षिणा घालण्याचं खूप महत्त्व आहे. एकशे आठ प्रदक्षिणा घातल्या पाहिजे नाही का. पहिले मी जायची ना एकादशीला जायची मी, पण आता नाही जाणं होतं. आता थोडं लांब आलो तिकडं राहायला, नाही तर जवळ होतं तेव्हा मी दर एकादशीला जायची, प्रदक्षिणा पण घालायची आळंदीला. महिनावारी असती ना ती आमुष्याची जी एकादश असते का ती आळंदीची असते आणि पौर्णिमेची असते ती संत तुकाराम महाराजांची असते एकादश. आणि हे बघा इथं काय काय घ्यायचं आपल्याला, म्हणजे सर्व बसलेले होते लोक, पण तर आम्ही काय घेतलं नाही, आम्ही आलोत पुढं. आणि एक किती गर्दी होती. आणि त्या दिवशी काय झालं माहिती आहे का, त्या दिवशी साप पण निघाला. आम्ही वापस निघताना खरेदी वगैरे करून दर्शन वगैरे झाले आणि घरी परत येताना मोठा असा साप आमच्या समोरून गेला, पण कुणाला म्हणजे काही इजा वगैरे केली नाही. वरून पडला तो डायरेक्टच खाली समोरच. ते नाही आम्ही कॅमेऱ्यामध्ये शूट नाही करू शकलो. आणि हे बघा आता इतकी गर्दी ना दर्शनाला खूपच, ह्या वरतून दुसऱ्या का तिसऱ्या मजल्यावर अशी पूर्ण रांग होती, त्याच्यामुळे आम्ही नाही गेलो दर्शनासाठी, वरतून लाईनला नाही थांबलो. पाऊस तर सुरूच होता, रिमझिम रिम सुरूच राहत आहे. हे बघा झाड आतमध्ये पहिलं खूप जुन्या काळातलं झाड आहे, असंच साईडनी त्याचं बांधकाम केलेलं आहे, तरी पण ते सुकलं वगैरे नाही आहे, असंच आहे. पिंपळाचं झाड पण आहे पुढं आणि नांदुरकीचं अजून हे बघा वरती इथं ह्याच्या खाली ज्ञानेश्वरी वाचलेली ते खूपच छान म्हणजे चांगली असते. हे झाडाला असं भेटायचं असतं गेल्याच्या नंतर. आणि ह्याचं पान जर भेटलं ना आपल्याला चांगलं असतं, आपल्या गल्ल्यात ठेवायचं किंवा देवघरात ठेवायचं किंवा आपल्या पर्समध्ये ठेवायचं. नंतर आम्ही पान खूप खाली शोधलं सगळीकडे, पण आम्हाला कुठेच भेटलं नाही. पा पाठीमागे गेल्या वर्षी नाही, दोन वर्षापूर्वी आम्हाला भेटलेले होते तिथे पानं नाही का गळालेले. ते जे गळालेलेच पानं भेटलेले चांगले असतात, वरून तोडून घ्यायचे नसते पानं. आणि सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतले ते झाडाच्या खाली. काही मुलं ज्ञानेश्वरी वाचत बसलेले होते. पानं बघतात सगळेजण, पानं पानं भेटले पण कुठंच पानं नाही भेटले आम्हाला.
आम्ही अकरा प्रदक्षिणा घातल्या. एकशे अकरा जर प्रदक्षिणा घातली तर चांगलं असतं, पण नवीन आता कुठं जायचं पण नव्हतं. मग आम्ही दिवे सगळ्या जणांनी. प्रज्वलच्या किती झाल्या काय माहिती. आणि असं लोटांगण घ्यायचं असतं, आपलं देवाच्या समोर नतमस्तक व्हायचं असतं. आपल्या मुलांसाठी आयु आरोग्य धनसंपदा असं मागायचं असतं. हे बघा सर्वांनी असं दंडवत घेतला देवासमोर. हे प्रज्वलचं काय चाललंय बघा, किती वेळेस करतोय. आणि असं नाही का जे दंडवत घेते त्याचे पाय पण पडतात लोक पाठीमागून. मग आम्ही सर्वांनी दर्शन घेतले आणि साईडला बसलो. दहा पंधरा मिनटं बसायचं असतं, कुठं पण दर्शनाला गेलं ना दहा पंधरा मिनटं बसायचं निवांत. आणि मग आलो होतो आम्ही बाहेर. मग ह्या साईडलाच होतं दुकान, ठीक आहे, विकास होलसेल साडी. मी कालच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं, हेच ते दुकान. इथं मग साड्या वगैरे बघितल्या आम्ही. खूप सगळा ढीग लागला होता साडीचा, कुठलं घ्यावं काही समजत नव्हतं. आणि गर्दी तेवढी होती ना, रक्षाबंधनसाठी एवढे लोक होते ना, आणि किती व्हरायटीज होते काही, खूपच सगळ्या व्हरायटीज, कुठली घ्यावं काहीच कळत नव्हतं. नुसत्या साड्या बघूनच म्हणजे दंगच व्हायसारखं. प्रज्वल तर मला कधी निघायचं काय माहिती, तो तर खूपच बोर झाला होता. आणि लेडीजची स शॉपिंग म्हणलं की खूप टाईम लागतो. मग कशा तरी तिघींसाठी साड्या घेतल्या. मला पण घ्यायचे होते ल गौरायासाठी, पण उशीर पण झाला होता, साडेनऊ वाजून गेले होते. त्याच्यामुळे तिघीसाठी ते तीन रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून तिघीला तीन साड्या घेतल्या. त्यांना पसंतच पडत नव्हत्या. किती वेळ तर ते माणसांनी जाऊन नंतर घेऊ घेऊ येत होता बॉक्स, पण आम्हाला त्यातलं काही पसंत पडत नव्हत्या. ते म्हणले गावाकडं स्वस्त असतात, पण हे रक्षाबंधनमुळे त्यांनी रेट थोडेसे जास्त वाटत होते. मग नंतर आलो तर साड्या पसंत करून साईडला ठेवल्या आणि ड्रेस घ्यायला आलो वरती. ड्रेसचे पण ढिगारेच लागले होते. एवढे बघा ढीग किती पडला आहे. त्यांना घड्या घालू घालू परेशान रात्रभर ते घड्याच घालत बसतात. लवकरच दुकान बंद करायचं होतं आज त्यांना. हे प्रज्वल फार बोर झाला आणि बसलाय. म्हणलं काय करायचं करा. मग हे ड्रेस वगैरे कसे तरी खालून आम्ही खालून काढले ढिगाऱ्यामधून, उपसू उपसू वरती काढले. ते दाखवायला पण एवढे बोर झालते ना, ते दीदी दाखवत पण नव्हती व्यवस्थित. मग आम्हीच काढले शोधून शोधून इकून तिकून. नंतर मला पण एक घेतला त्यांनी. ते म्हणले ब्लाऊज पीस घेण्याऐवजी मग तुम्हाला एक ड्रेस घेते म्हणून. एक एका ताईने घेतला ड्रेस, एका ताईने घेतला गाऊन. आणि ड्रेस मी पण बघत होते माझ्यासाठी, पण मला पण नाही पसंत आला. मग एक असा वन पीससारखा घेतला आणि एक गाऊन घेतला डेली यूज आपलं घरी घालायला.
तिथं कोणच नव्हतं, आम्हीच होतो शेवटचे, नाही का. सगळेच खरेदी करून गेले होते, आम्ही सगळ्या शेवटनं. मग नंतर दुकानच बंद केलं आणि त्या दिदीन त्या पण खूप बोर झाल्या होत्या. मग आलो दुसऱ्या नंदेच्या घरी, पुण्यातच राहतात ते. मग लिफ्टने आलो वरती. हे त्यांचं असं छोटंसं घर, नवीनच आलेत राहायला. आता पहिले गावाकडेच होते, मग आता
नाही रे, आळंदी काय जवळ आहे का? ट्रॅफिक किती असते?
हो, हातपाय धुणे का
तिथून काय सापडणार?
इकडं शिफ्ट झाले पुण्यामध्ये.
कसे काय?
हा त्यांचा मुलगा स्वयंपाक वगैरे करून ठेवला होता ते.
आधी कसं मग पाणी का कसं वाळायचे ताट
लय परेशान करतात काय?
काय?
का पाणी हातपाय
हात बसायचं ओंकार
बरी बस.
लय लांब जाणं झालं. ती मिरची ढकल जाते.
जाऊ दे, आपल्या गाठी बिटी पडेल.
आळंदीमध्ये वाटली ती आपण.
आताच भेटलो, आताच भेटले होते बीडमध्ये.
हो, तुला तुझी दादा तीच राहिली ती भेटायची.
आज आता
ह्याला माहीत झालं बघ आता.
हम्म?
हे तुम्ही हाय जवळ आता जरा. तुला
पुरात गेल्या ती पोलिसायला म्हणजे मला जाऊ द्या, तिला दंड असा पोलिसायला कसा केलता ग म्हणला
जेवण कर आधी.
ती म्हणजे तुमच्याच मागे चलत आहे वर्षात.
ए बाई ते म्हणलं पदराची गाठ बांधली होती मी.
घाट बांधले होते घाट.
हो, वर्षा म्हणली बाई
चपाती
चपाती
आता आता पडन मी.
एक वाजता जाऊस तर आम्हाला बरं ना, लवकर आला असतो तर बसलो बोललो असतो.
ती जमान आहे ग, ही जमान आहे ना
काय ते
कशाच बात केली?
ही दोऱ्याची.
अगं त्याला उदबत्तीची काय हे बघ असले मला काय करायचं सांगावं तर कसं.
जमून
ए बस बाबा, थांबा.
हे बघ, ह्याला स्वतःला शहाणा समजत तर सांगावं तर करा मग कसं काय असं काढीन जाते मध्ये
पुळण.
अशाच उगवणारे ठाव नाही
असं समोर बस.
नाही, असं बसल मग असं.
मग मी म्हणलं होतं की तसंच आधी.
सूर्य कुंकू. अगं ऊन कुंकून येते तयार.
ए बघ जायचं.
बरं जाऊ दे, त्या राणीकडे बघ असं इकडे
तसं नसतं.
नाही मग
इकडे
ए तुम्ही मला द्यायची का नाही राखी?
असं दक्षिण
इकडं किचन आहे म्हणल्यावर.
अगं दिशा म्हण.
अशी म्हणलं होतं मी तुम्हाला अशी.
बस.
नाही पण अशी आहे, पण सूर्य कुंकून उगवतोय असं सांगणार.
ए बघ जाय जाऊन ये
मला माझ्या घरात कळत आहे आपल्या घरात.
व्हिडिओ
टोपी काय का कसं रुमाल.
असं हात असं हात.
तब्येत लई झाली बाय कमी कमी झाली तब्येत आता.
हम्म?
सकाळी जायचं भांडा डोंगर झोपच नाही फिरायला, झोपच नाही काय फिरायला जायचं होय.
बाई
आपल्या दोन वाजता आज जाऊस रात्री रातभर बसले ते गाडीत.
काळा टोकाची थोडा.
मी म्हणलं कसा ग.
ते बघते चांगलं मला येईल का ती बस हसायला लागल्या
ते बोल ना मंत्र म्हण ना, इडा पिडा जाऊ दे म्हणा चांगला, इडे इडा पिडा जाऊ दे, बळी जरा येऊ दे सगळं म्हण.
बाई.
हे अंगठी तर सोन्याची आहे का?
नाही हाय पोत राहू दे.
हे बरं अंगठी असते तर
नाही सून असतंय ना कोणचं बी.
आम्ही अंगठ्या घेतो गळ्यातलं नसतं.
अंदर रान टाकते का उलसा
ए अगं पूजा कर ना त्याची आपण त्याला म्हण ना,
काय म्हणू ग?
म्हणत म्हणायचं असतं.
Happy birthday to you.
तुमच्याकडे काय म्हणते?
माहिती फुटत निघाली.
दोघं बोलायचं.
तुम्ही काही बोलायला लागला तुम्ही.
हे लेकराला बाजार आहे दिसतो ना आता.
नानी काय म्हणत असती? नानी
विचारे माझ्या नानीला जाऊ.
आणि मला ते लावा ती म्हणजे हे भगवान कुठं पोहोचलात आता होय.
नानीचा वाढदिवस होता काय की
आम्ही ते आता हे रात्री मिले ही झोपलेली कुणाला
काल काल होता ना,
टाकले होती बाई ते डीपीला.
बोलते काय की रातचं अकरा अकरा.
फोन लावला होता.
होती ती बांधली की तिला तेरा बांधली पोरायला.
ए मला नको घेऊ तुझं. ए उठा, सांडा सांडे सांडा नाही.
कप कुठून आणलीस?
ओम थोडं पाणी
घरूनच आणले ते.
नाही नको
नाही
जेवण झालं.
तुला घेऊन थोडा
वर्क पण शिकली वाटतं आरे वर्क ते तिथं क्लास होते चालू.
हो. हा चालतं.
काय नाही ते इथे बसून बस. तो काय म्हणला मग मग असं
बघा.
साखर देऊ काय का कस काय?
बघायला बघ दिसायला किती भारी दिसायला बघ ना ते.
हा काढ बाबा फोटो वापस.
तोंडात टाकतात.
ओम गार झाला बाय का रे. अरे तिला इकडे यायचं म्हणजे तिला
कोणी नाही साड्याचं काय नव्हतं.
फुला फुलाची बाग न ग तिला म्हणलं मला बी दरवेळेस हिच्या आता गेल्या वेळेस
हम्म.
नसतं यायचं तर मग नसतं यायचं.
नाही घेतली आपण दोन तीन वेळेस आलो नव्हतो पारत नाही का ग दीप लहान असताना
लय छान दिसायला लागली.
हम्म.
आपण तेव्हा चालतो.
हम्म. कलर बी सुंदर दिसायला का.
हम्म.
आणि खालून एका साईडने ती डिझाईन मग छान वाटायला लागलं.
हम्म.
कलर चांगला वाटाय.
पूर्ण साडीला असत नसतं त्यांच्या.
ते आता घरून तर कधीच राखी पूर्ण नेऊन देत नाही.
तिकडे आपलं गाव आहे जायचं लागतं.
तीच घ्या ना वर्षा. मला वाटलं लागलं नाही असं तुम्ही मी असते तुमची.
होय घालायचे नाही
पिण्या साडीत
मला माहिती ना फर्स्ट.
गेल्या वर्षी घालायचे आता काय फुले नाही लावायचे काही नाही. अरे ते असंच प्रेम ठेवलं. होय घालायचे नाही
पिण्या साडीत
मला माहिती ना फर्स्ट.
गेल्या वर्षी घालायचे आता काय फुले नाही लावायचे काही नाही. अरे ते असंच प्रेम ठेवलं.
उशीर झाला.
वापरून टाकावं छान दिसते हो तुला.
ड्रेस
शर्ट घाल.
फोटो बी चांगला
हे आपला फोटो काढा ना एक आपला सगळ्याचा आपला हे.
ते गेलं ना बाहेर.
पाटील अडकले बीडमध्ये.
खरं ए चला ना किती जायचं साक्षी नको मी आज बसलेली माहिती मला चल.
चल ना चल ना. अगं चल. अगं चल ना.
ए माहिती लय लांब नाही नाही उंच असेल चांगलं असतं.
गेट लावून लागेल ना, गेट गेट लावून लागेल, गेट.
बाई वर्षा आत्याच्या घरी आलो एंट्री करायला.
गेट लाव.
अगदी हो नाही ना.
आहे का?
चल.
होईल ना.